लडाखचे सुप्रसिद्ध पर्यावरण कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर सोनम वांगचुक यांच्या NSA अंतर्गत झालेल्या अटकेच्या निषेधार्थ वर्धा शहरात शांततेत पण प्रभावी असा शांती मार्च काढण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सुरू झालेला हा मार्च बजाज चौकापर्यंत निघाला. या शांती मार्चमध्ये वर्ध्यातील नागरिक, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, महिला, युवक व युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अशा विविध फलकांसह वर्धेकरांनी लोकशाहीच्या समर्थनार्थ आपला संताप व्यक्त केला. मार्च दरम्यान कोणतीही घोषणाबाजी न करता शिस्तबद्ध पद्धतीने सरकारच्या कारवाईचा निषेध नोंदवण्यात आला.
धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
सोनम वांगचुक यांच्या अटकेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
आमचा लढा न्यायासाठी.
न्यायासाठी, न्यायासाठी.
सोनम वांगचुक यांना 28 सप्टेंबरला, 27ला अटक करून 28ला त्यांना जोधपूरच्या तुरुंगामध्ये अडकवलेलं आहे आणि त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत गुन्हे नोंदवलेले आहेत आणि राजद्रोहाचा, देशद्रोहाचा 124च्या अंतर्गत पण गुन्हे नोंदवलेले आहे. जेव्हा की सोनम वांगचुक हे देशाला आणि जगाला माहीत आहे की देशासाठी काम करणारे, लोकशाहीत आणि अहिंसेत ज्यांचा विश्वास आहे, पण त्यांच्या मागण्या आहे की तिथे लडाखमध्ये तिथल्या पर्यावरणाच्या संरक्षणाच्या दृष्टीने आणि लडाखच्या स्वातंत्र्याच्या दृष्टीने आणि लडाखला स्वायत्त करण्यासाठी अनुसूची 6मध्ये त्याला दाखल करण्यात यावं, ही मागणी घेऊन त्यांनी तिथे आंदोलन उभं केलेलं आहे. तिथल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम सरकारने केलं, हिंसक गतिविधी निर्माण केली आणि त्याचा परिणाम सोनम वांगचुकला अडकवून देशद्रोहाच्या नावाखाली त्यांना अडकवण्याचं काम केलं. हे अत्यंत चुकीचं काम सरकारने केलेलं आहे. या सरकारच्या कृतीचा आम्ही निषेध करतोय आणि सोनम वांगचुकांना लवकरात लवकर मोकळं करावं आणि लोकशाही आणि अहिंसेच्या मार्गाने चालणाऱ्या आंदोलनाला बळकटी देण्याचं काम देशभरातले लोक करणार आहे. सोनम वांगचुक आता आज देशाच्या स्वातंत्र्याचा आणि लोकशाहीचा आवाज झालेला आहे. हे सरकारला लक्षात आणून देण्यासाठी या शांती मार्चला आम्ही आयोजित केलेला आहे.